Welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कशा तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. मी पण ठीक आहे. फ्रा फ्रेंड्स, आत्ता वाजले आहे सव्वा पाच होऊन राहिले आहेत. प्रांजू आणि स्वप्नील किराणा आणायला गेले आहेत इतवारी. इतवारीमध्ये होलसेल किराणा मार्केट आहे, तिथूनच किराणा आणतात महिन्याचा, कारण तिथले रेट पण छान राहते आणि वजन वगैरे पण चांगलं मिळते होलसेलमध्ये. तिथनंच आणतात किराणा. किराणा आणायला गेले आहे, कारण आता नवरात्रीचं वगैरे उप नवरात्री चालू होते आता काही दिवसांना, अखरपक येते, सण राय सण चालू झालेले आहेत, तर ते तिथनंच आणतात. थोडाफार लागला तर मग इथेच इथे सुपर बा बाजार आहे, तिथून आणतात. पण जे जास्त महिन्याचा राहिला तर इतवारीमधूनच आणतात, कारण तिथे रेट पण छान आहे. आणि ruhi झोपली होती, ruhi मागे लागल म्हणून तिला झोपून ठेवलं. झोपली आहे ruhi, बघा. मग ही मागं लागली असती आणि सोबत गेली का मग ते राहत नाही व्यवस्थित. आणि आत्ता मला भूक पण लागली होती, थोडा चिवडा घेतलेला आहे खायला, नाश्ता करायला, कारण लवकरच भूक लागते. आता ruhi उठायच्या आधी आले पाहिजे, नाही तर मग ती रडायला सुरुवात करन, नाही दिसली तिची मम्मी पप्पा तर. प्रांजूच्या या सकाळीच गेल्या, साडेसहा पावणे सातला स्वप्नीलने नेऊन सोडलं त्यांना बस स्टँडवर. वर्धेला गेल्या त्या, नऊला पोचल्या घरी जाऊन. तर थोडा वेळ होता तर मी रील बनवली फेसबुकवरची आणि यूट्यूबवरची. तर कोणी घरी नाही राहिला तर मग थोडंसं फ्री राहते आणि रील बनवता येते. तसे मी फारच कमी रील टाकून राहिली आहे, काय टाका काही नाही समजतच नाही रीलमध्ये पण. आणि जर मी बाहेर कुठे जात गेली असती तर ते रील्स वगैरे बनवता आले, ते बाहेर कुठे जाण्यात येतच नाही आहे माझं. घरातच राहावं लागत आहे, घरातच सगळं, कुठे जाताना येऊन राहिला आणि जायचं तर कुठे जाऊ एकटीच, हा प्रश्न येत आहे. एकटी जायचं म्हटलं तर मी आज मी कधी बाहेर एकटी निघत नाही. चला पाहूया पुढे काय होते तर.
ते बारीक बारीक राहते, चिपकते पाहता पाय.
ए रुही, रुही गेली आहे रो वर आजोबाकडे चॉकलेट मागायला. हे बघ, चॉकलेट आहे म्हणते का? आहे ना बाबाकडे. आता नारळ आणलं, नारळ पाणी पिली रुही. आता आमची प दहा दिवस झाले जेवण वगैरे काही बरोबर करत नाही. आधी कसं थोडा वेळ तिला जेवण होईपर्यंत मोबाईल वगैरे देत होतो, तो जेवण छान करायची. पण आता आम्ही तिची सवय सोडायची होती मोबाईलची, कारण मोबाईलशिवाय ती जेवणच नव्हती करत. म्हणून ती तिला आता मोबाईलच आम्ही देत नाही हा दहा बारा दिवसापासून. पण ती काहीच जेवण नाही करत आहे, असंच खाते. जे नारळ पाणी, फ्रूट, फल
चला चला म्हणताय, चल. हो, मी ना तुझ्या मागं सापडली ना, सापडली ना बाई चाकलं
हेच खात आहे. जेवणाला अजिबात हात नाही लावत आहे. तिच्यामुळे ते तिच्या त्या गोष्टीमुळे टेन्शन पण आलेलं आहे, कारण जेवण नाही केलं करून राहिली.
खाली पडली का?
आता तिला डॉक्टरकडे न्यायचं होतं आज, पण स्वप्नीलला वेळ नसल्यामुळे हे लोक मार्केटमध्ये गेले होते किराणा वगैरे आणायला, त्यामुळे तिला नेलं नाही आहे.
चला,
तर न्यावं लागेल, कारण दहा बारा दिवसापासून तिला जेवण नाही होत आहे. नारळ पाणी वगैरेच पित आहे. तू नारळ पाणी पिली का? आणि बाबांनी काय दिलं तुला आता? का चॉकलेट दिलं है ना रू? मिळालं का ग? होतं का एक चॉकलेट?
तिने खाल्लं आहे ना बाई. हे हे खाल्लं रे.
होतं का?
अरे बाप.
आता दूध पिते का? चला आता रुही दूध पिते थोड्या वेळानं.
गरम करतो आणि ते आपलं आहे ना, आणि ते हे करतो.
एकत्रच आणलेलं आहे ना सगळं दूध.
हो, पण ते एक अर्धी बनवलं.
हो, रुहीसाठी पा व्हाईट बनवा लागेल आहे ना. रुमा कशी पण दूध पिली ना तू? सकाळी आणलेलं दूध, तर दूध वगैरे पित आहे. जेवणा जेवणावर बिलकुल लक्ष नाही आहे, काहीच जेवत नाही आहे. मार्केटमध्ये गेले होते, किराणा वगैरे आणला, कढई आणली प्रांजुनी लोखंडाची. उद्या हे किचन करायचं आहे मला, म्हणून आज मी त्यां स्वप्नीलकडून पेंट बोलावला आहे. हा उद्या किचन करून घेईल, कारण नवरात्र जवळ येत आहे. एक एक करावं लागेल, एक एक रूम. उद्या सकाळीच पासून सुरुवात करावं लागेल मला, कारण एकटीला ते पेंट करावं लागते. हळूहळू करावं लागेल, कारण आता होत नाही माझ्याकडनं आधीसारखं. चला आता उद्या सकाळीच उठावं लागेल. पाच लिटर पेंट आणलेला आहे व्हाईट. उद्या सकाळीच उठून हे किचन करून घ्यावं लागेल, कारण किचन आणि हे या सीलिंग पण खूप खराब झालं आहे. मी दोन तीन वर्ष झाले सीलिंग मारलंच नाही आहे अजिबात.
बाईने काढले.
यावेळेस सीलिंग पण खूप खराब झालेलं आहे. दोन कलर दिसत आहे, एक तर व्हाईट दिसत आहे, इकडे थोडं लाईट डार्क ब्ल्यू दिसत आहे. त्यामुळं उद्या मला सीलिंग पण मारावं लागेल. चला लवकर उठावं लागेल आणि करून घ्यावं लागेल. सब एक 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 रूम पाहावं लागेल, जशी जशी जमेल तशी तशी. यावेळेस माझी अजिबात इच्छा नाही वरची रूम करायची, मधली रूम पण करायची इच्छा नाही. फक्त किचन करायचं आणि तिकडे बाहेर पॅराफिट आहे ते करायचं, कारण आता होत नाही, थकल्यासारखं वाटते लगेचच शुगरमुळं. पाहते आता उद्या हे रूम करून घेते, नंतर जर झालं तर पाहते मग. आता आमचे जेवण वगैरे झालेले आहे, साडेआठ वाजत आहे. प्रांजू आणि स्वप्नील आज शनिवार मार्केट राहते भाजीचं, तिथे गेलेले आहेत दोघे पण. स्वप्नीलला कमरेचा त्रास खूप वाढलेला आहे. काल पण गेला होता तो डॉक्टरांकडे, आज पण गेला होता. त्यांनी म्हटलं का तीन चार दिवस आराम नाही पडला तर एम आर करीन कराल बा म्हणून. पाहतो आता काय होते तर. चला मग आता दुःखसुख तर लागलंच आहे जीवनाला. चला मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.